घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
दिवाळी सणात नरक चतुर्दशीला विशेष महत्त्व असून कोकणात या दिवशी नरकासुराचे प्रतिकात्मक दहन केले जाते. यावर्षी कुडाळमध्ये आमदार निलेश राणे पुरस्कृत शिवसेना कुडाळ शहर आयोजित पहिली जिल्हास्तरीय नरकासूर वध स्पर्धा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी जिल्ह्यातून सोळा संघांनी या स्पर्धेत सहभाग दर्शविला. नरकासुराच्या प्रतिकात्मक चित्रांद्वारे वध दाखवण्यात आला. यावेळी जिल्हाभरातून शेकडो नागरिकांनी कुडाळ येथे ही स्पर्धा पाहण्यासाठी हजेरी लावली होती. कोकणातील या नरकासूर स्पर्धेची खास ड्रोन दृश्ये आपला सिंधुदुर्गच्या दर्शकांसाठी. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.